आगामीमहापौरआणि नगरसेवक कसा असावा यावर आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या भव्य निबंध स्पर्धेत वयस्क नागरिकांनीही उत्तम प्रतिसाद दिला आणि आपल्या भावना व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं तसंच राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या संकल्पनेतून आयोजित येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नागरिकांनी आपलं मत व्यक्त करण्यासाठी खुल्या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विषय होता आगामी महापौर आणि नगरसेवक कसा असावा. या निबंध स्पर्धेला मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट इथं सुरुवात झाली. या स्पर्धेसाठी कॉलेज विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. यावेळेस आपल्या भावना व्यक्त करताना त्यांनी आगामी महापौर आणि नगरसेवक कसा असावा याबद्दल आपलं मत व्यक्त केलं.
नमस्कार, माझे नाव शैलेंद्र विश्वासराव पाटील. मी प्रभाग क्रमांक सातचा मतदार आहे. तर आतापर्यंत बऱ्याच निवडणुका झाल्या, आताही होत आहे आणि पुढेही होणार आहे. पण मतदारांना आपला नगरसेवक व भावी महापौर कसा असावा हे मनात असायचं, पण ते व्यक्त करता येत नव्हतं. ही व्यक्त करण्याची संधी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली, त्याबद्दल आम्ही मतदार त्यांचे आभारी आहोत. आणि आम्ही आमच्या निबंधातून जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याला अनुसरून जर या पक्षाने किंवा कोणत्या अन्य राजकीय पक्षाने उमेदवार दिल्यास ते उमेदवार नक्कीच निवडून येतील, कारण की मतदार आम्हीच आहे, आमच्या मनातील उमे उमेदवार राहणार आहे आणि त्या राजकीय पक्षाचा आणि पर्यायाने जनतेचा आणि मतदारांचंही भलं होणार आहे. तर ही संधी या पक्षाने, या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली, याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Solapur शहर शब्द शरदचंद्र पवार पार्टीकडून आम्ही उद्याचा महापौर कसा असावा आणि महा नगरसेवक कसा असावा आणि सोलापूर महानगरपालिकेचा कारभार कसा असावा या विषयावर संदर्भात नागरे सर, पांढरे सर आणि गावडे गावडे सर ह्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक कमिटी निर्माण केली होती. त्या कमिटीमध्ये नुरुद्दीन मुल्ला, डॉक्टर प्रश प्रतीक्षा चव्हाण, निशांत साळवे आणि पांढरे सर होते. आणि हे पूर्ण करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. दिनेश शिंदे यांचा सिंहाचा वाटा आहे. महापालिकेचा कारभार पारदर्शक असावा आणि लोकांना से सेवा सुविधा देणारी ही संस्था असताना आपल्या सेवा कमी पडतात आणि पैसे आपण जास्त देतो. आणि स्मार्ट सिटीचा जो विचार तुम्ही विचार केला होता, आठशे बत्तीस कोटी रुपये फक्त ते एक रंगभवनचं रंगभवन पाहिल्यानंतर आठशे बत्तीस कोटी रुपये तेवढे तिथंच होते का, बाकी कुठं नव्हते, असं त्याचं सापडत नाही. आणि अशाच प्रकारासाठी हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून आम्ही एक विचार असणाऱ्या काही दूरदृष्टी विचार असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि मोठ्या लोकांना खुल्या स्पर्धा ज्येष्ठांना पण बोलवलं होतं. आणि भरपूर जवळजवळ पंच्याहत्तर लोकांना आम्ही आम्ही लिमिटेड ही स्पर्धा ठेवलेली आहे. फक्त एक ते पंच्याहत्तर, उद्याच्या वक्ती स्पर्धासुद्धा एक ते पंच्याहत्तर राहणार आहे. आणि ह्या दोन्ही स्पर्धेचा निकाल लागल्यानंतर माननीय आमचे अध्यक्ष श शशिकांत शिंदे साहेब हे येऊन त्यांच्या हस्ते आम्ही हा बक्षीस पाच वितरण करणार आहोत. आणि सोलापूर महानगरपालिकेचा नगरसेवक आणि त्याच्या धारणा ही आता विद्यार्थ्यांनी दिली आहे. मी त्यांच्या सगळ्याचा आभार मानतो आणि आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला तर मी सगळ्या सोलापूर शहरवासियांचा आभार मानून सगळ्याचा आभार मानतो. Thank you.
माझे नाव सौ नर्मदा नरेश कनकी. मी शाळेत शिक्षिका आहे. मला दोन तीन दिवसापूर्वी मोबाईलवर ही सूचना आली होती की निबंध स्पर्धेचं आयोजन केलं आहे. सर्वसामान्यांप्रमाणे निबंधाचे विषय न ठेवता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खरटमल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय समाजाला आकर्षक आणि आवश्यक गरजेचे असलेले हे निबंधाचे विषय ठेवून आम्हाला सर्वांना एक सामाजिक जागृती म्हणून लिखाणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. सर्व जबाबदार नागरिक जे मतदान करू शकतात त्यांना आम्ही या निबंध स्पर्धेच्या माध्यमातून एक विनंती करू शकतो की अशा प्रकारे आपणही व्यक्त व्हावं, आपल्या समाजामध्ये जी जाणीव जागृती व्हायला पाहिजे, जे गरजेचं आहे ते निबंधाच्या माध्यमातून आणि वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून आपण व्यक्त व्हावं अशी आमची सर्वांची विनंती आहे. सर्व वयोगटातील व्यक्तींना सहभागी होण्याची संधी इथे त्यांनी प्राप्त करून दिली आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोलापूर शहर यांच्या वतीने आज आगामी महापौर आणि नगरसेवक आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने असायला पाहिजे एक सुंदर निबंध स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती. त्या स्पर्धेमध्ये एक सोलापूरचे नागरिक म्हणून या ठिकाणी सहभागी झालो. आपला हा महापौरचा जी संकल्पना असेल, योजना असेल, स्मार्ट सिटी असेल, कशा पद्धतीने असायला पाहिजे अथवा सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे त्या पद्धतीने महत्त्वाचे आहे तो सर्व विषय त्या निबंध स्पर्धेच्या माध्यमातून आपण मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि महापौर हा नक्कीच सोलापूर शहराचा प्रथम नागरिक असतो. त्या दृष्टिकोनातून सर्व निपक्षपात पद्धतीने आगामी काळामध्ये सर्व महानगरपालिकेच्या अधिकारी असतील, आयुक्त यांना सर्वांना संगनमत करून अथवा चांगला म्हणजे त्यांच्याशी व्यवस्थित पद्धतीने आपण हे करून म्हणजे समाचार करून त्यांच्याशी आपण कामकाज करावे. आणि सोलापूरचा महापौर हा महापौर विकास परिषदेचा या ठिकाणी अध्यक्षपदावर त्याची कारकीर्द गाजो एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. या ठिकाणी धन्यवाद.
आज सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने भव्य निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. खऱ्या अर्थाने ही स्पर्धा महानगरपालिकेच्या मध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आली होती. आपल्याला आठवत असेल की मागील दहा वर्षापासून स्मार्ट सिटीचा फार मोठा गाजावाजा झालेला आहे. तर त्याच्याही अगोदर जवाहरलाल नेहरू नागरी सुविधा योजना या नावाची एक योजना दोन हजार पाचपासून भारतामध्ये कार्यान्वित होती आणि या योजनेमधून बी फार मोठ्या प्रमाणात कामं झाली होती. परंतु तेल अवीव या शहरामध्ये दोन हजार चौदामध्ये स्मार्ट सिटी बनवण्यात आली आणि एक वेगळं वातावरण जगभरामध्ये तयार झालं. तर या पद्धतीने शहरामधील समस्या, नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न खऱ्या अर्थाने मांडण्यासाठी या प्रकारच्या स्पर्धेचं किंवा या प्रकारच्या उपक्रमाचं आयोजन या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज करण्यात आलं. मी माननीय सुधीरजी खरटमल साहेबांचं विशेष आभार व्यक्त करतो की जर स्मार्ट सिटी होणार असेल किंवा करायची असेल तर खऱ्या अर्थाने नागरिक किंवा लोक स्मार्ट झाले पाहिजेत आणि लोकांना स्मार्ट करण्याचं काम खरटमल साहेबांनी या सारख्या उपक्रमामधून केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये इथं आपल्याला दिसत असेल की कॉलेजचे युवक युवती देखील आहेत, त्याचबरोबर साठ सत्तर वर्षाचे वयोवृद्ध लोकसुद्धा, नागरिकसुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत आणि आपलं मत व्यक्त करत आहेत. मला वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये ह्या निबंधामधून जे जे विचार मांडले गेलेले असतील, जे जे मतं व्यक्त केली असतील त्याची दखल येणाऱ्या प्रशासनाने आणि शासनाने घ्यावी अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आभार व्यक्त करतो.
असे उपक्रम इतरही पक्षाच्या नेत्यांनी आणि महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात यावेत, अशा भावना यावेळी मांडण्यात आल्या.